देशातलं मोदीजींचं सरकार असेल, राज्यातलं आपलं सरकार असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, गेले अनेक वर्ष कोकणवासियांची व्यवस्था ही आपण करतो आहोत. याही वर्षी मला सांगताना आनंद वाटतो की आम्ही माननीय केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णवजींना ही विनंती केली होती की कोकणवासियांना अधिकच्या ट्रेन तुम्ही यावेळी द्या आणि त्यांनी 367 ट्रेन, हा एक रेकॉर्ड आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात या ट्रेन्स आपल्या कोकणवासियांना उपलब्ध करून दिल्या आणि आपणही जवळपास 550 बसेस या कोकणवासियांना उपलब्ध करून दिल्या. आणि त्यासोबत गणेश उत्सवाच्या निमित्ताने कोकणात जाणाऱ्या आमच्या सगळ्या कोकणवासियांना टोलची माफी देखील आपण त्या ठिकाणी दिली. सर्व प्रकारे आमच्या कोकणी माणसाला सहजतेनं, सुलभतेनं कोकणात जाता आलं पाहिजे, गणेश उत्सव साजरा करता आला पाहिजे आणि परतही येता आलं पाहिजे, या दृष्टीने सगळ्या व्यवस्था या आपण केलेल्या आहेत.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा. फिजियम furniture mall, P50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.